मी राष्ट्रवादीतच आहे. मी कधीही शरद पवार गटाचा राजीनामा दिला नव्हता. नवीन प्रवेश नाही माझा. माझी भूमिका आघाडीबरोबर ठाम आहे असं मी त्यांना सांगितलं. त्यांचा निर्णय ते घेतील. लोकशाही आहे. प्रत्येकाच्या अपेक्षा आहेत, भावना आहेत.
माझी भूमिका आघाडीबरोबर ठाम आहे असं मी त्यांना सांगितलेलं आहे. आता त्याचा निर्णय ते घेतील.
पण याच ठिकाणाहून आपले पाहुणे देखील या ठिकाणी इच्छुक आहेत, ते देखील भेटायला आले.
अनेक जण आहेत हो, असं काय करणार, चालायचं.
हा.
लोकशाही आहे, प्रत्येकाच्या अपेक्षा आहेत, भावना असतात, बोलत असतात, मागणी करत असतात. ते स्वागतार्ह आहे.
अरे की लाईटला आहे की रे.
जेवढ्या मागण्या अधिक तेवढं स्वागतार्ह आहे.
साहेब. जरा ते
अहो, काडीमोडणं मी अजितदादाच्या पक्षात कधी गेलो आहे?
तुझा आला कॅमेरा सांगतो तुला.
मी राष्ट्रवादीतच आहे. कुणी सांगितलं तुम्हाला? मी कधीही शरद पवार गटाचा राजीनामा पूर्वी दिलेला नव्हता. नवीन प्रवेश नाही माझा. ते घर माझंच आहे. चला.